हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर व्हिडिओची सुरुवात करूया, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आणि आजचं माझं दिवसभराचं रुटीन काय आहे चला तर बघूया. आणि आज ना बुध बुधवार आहे आणि आज तारीख दहा आहे आणि आज आपले श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिवस आहे. तर चला तर बघूया आज आपण म्हणजे काय करू शकतो स्वामींसाठी. आणि ना माझ्याकडं इथं म्हणजे जास्त सगळ्या गोष्टी नाहीत अवेलेबल, त्यामुळं करायचं काय तर अभिषेक तरी करू शकतो आपण. चला मी अभिषेक वगैरे करते, छानशी त्यांची पूजा करूया.
आणि चला तर आता आता स्वामी समर्थांचा अभिषेक वगैरे करूया. आणि आता इथं माझं चाललं होतं छान अभिषेक वगैरे करायचं. आणि कुणालची पण लुडबुड चालूच होती, कारण त्याला पण थोडं वेगळं वाटतं ना काहीतरी, मम्मा काय करत आहे. आणि रोज तरी ना फक्त पूजा वगैरे केली जाते, अभिषेक वगैरे होत नाही. पण आज स्वामींचा खास दिवस आहे तर म्हटलं चला छान अभिषेक वगैरे करूया. आणि त्याला मी म्हटलं थोडं ना गुलाबाची फुलं आणली होती भाऊजीनी, त्याच्या थोड्या म्हटलं पाकळ्या वगैरे आणि त्या पाण्यामध्ये टाकायला, तर त्याचं मला मदत करायची पण चालू होती, इकडं तिकडं लुडबुड चालू होती. आणि बघा आम्ही किती प्रेमाने म्हणजे किती ह्यानं स्वामींची पूजा करत आहे आणि किती भक्तिभावाने त्यांचं म्हणजे सर्व करत आहे. आम्हाला खूप आवड आहे, मुलांना मला खूप म्हणजे खूप, फौजींना पण सर्वांना आम्हाला खूप आवड आहे स्वामींचं सगळं करण्यासाठी. आणि इथं बघा कोणाची लगबग खूप चालू होती, खूप एक्सायटिंग होता, काय करतायत काय करतायत. छान आता इथं बघा स्वामींचा आणि आपला श्रीकृष्णाचा पण अभिषेक, दोघांना छान असा अभिषेक घातला. आणि मी असं पाण्यात ठेवलं ना, कुणाल म्हणतो दोघं स्विमिंग करतात का गं मम्मा, त्याला खूप छान वाटतं. त्याच्यानंतर आता स्वामींचा अभिषेक झाला, छान टीका वगैरे लावून घेते आणि त्यांना आता इथं मंदिरामध्ये ठेवते. आणि त्यांना मी झुल्यावरती बसवलं होतं, पण हे झुल्यावरती बसवणंच खूप चुकीचं ठरलं माझं, कारण स्वामींना मी झुल्यावर नसतं बसवलं तर आपली मूर्ती दुखावली नसती. तर स्वामींना मी झुल्यावर नको बसवायला पाहिजे होतं, पण चला काही नाही, माहीत नसतात गोष्टी, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत राहतात. आणि आता इथं ना स्वामींना आरती म्हणजे झुल्यामध्ये वगैरे बसवलं, त्यांना आता आरती समय वगैरे लावून घेऊया, अगरबत्ती वगैरे लावून घेऊया. चला तर आता मी करते पूजा, नंतर बोलते.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया.
महा.
असं छान असं सकाळ सकाळी स्वामींचा अभिषेक पूजा करून आज व्हिडिओला सुरुवात केली होती आणि आज आपला स्वामी समर्थांचा प्रकट दिवस आहे, तर खूप प्रसन्न होतंय आणि छान वाटतं. आणि सकाळी एकदा फौजीनी पूजा केली होती, पण मी म्हटलेलं मी नंतर आरामात स्वामींना अभिषेक वगैरे घालेन, कारण फौजींना एवढं सकाळ सकाळी टाईम नसणार, तर म्हटलं काही नाही, माझं मी नंतर आरामात म्हणजे अभिषेक वगैरे करीन. तर फौजी वगैरे ड्युटीला गेले आहेत, सर्वांचा नाश्ता वगैरे छान झाला. तर म्हटलं भांडी वगैरे अजून पडल्यात, किचन वगैरे आवरलं नाही, पण म्हटलं चला काही नाही, सकाळ सकाळची पूजा केली तर छान वाटतं, परत दिवसभर कामं तर होत राहतात. मग म्हटलं चला पहिलं मी पूजाच करून घेते, त्याच्यानंतर बाकीची घरातली कामं आवरायचे, किचन वगैरे अजून क्लीन करायचं आहे. भरपूर अशी कामं आहेत, फक्त कपडे झाले आहेत कारण पाणी वगैरे आलं होतं, तर मी सकाळ सकाळी कपडे वगैरे धुवून घेतली आणि झाडू पोछा म्हणजे फरशी वगैरे सगळं आवरलं. तर मग व्हिडिओला करूया सुरुवात आणि लागूया कामाला. बघूया आता काय काय करायचं आहे. किचन वगैरे क्लीन करते, नंतर बोलते तुमच्याशी. चला तर मग.
आणि चला तर आता स्वामींच्या आवडीचा थोडा स्वयंपाक बनवूया. रोज तर आपल्या आवडीचं बनवतोय, आज चला स्वामींचा दिवस आहे तर त्यांच्या आवडीचं काहीतरी बनवूया. इथं आता ना चपातीला कणिक वगैरे मळून घेतो, कारण सगळ्यात अगोदर माझं काम असतं कणिकच मळून घ्यायचं, कारण बाकी सगळं बनवसपर्यंत आपली कणिक वगैरे छान भिजून जाते आणि मग चपात्या वगैरे छान बनतात. तर आता इथं पटपट मी कणिक वगैरे मळते, त्याच्यानंतर बोलते. आणि आता इथं ना माझी कणिक वगैरे छान अशी मळून झाली होती. म्हटलं चला कणिक वगैरे भिजून दे, तोपर्यंत ही भांडी वगैरे आहे ते सगळी क्लीन करून घेतो. किचन कट्टा वगैरे सगळा साफ करून घेतो. सकाळी एकदा सगळा किचन कट्टा साफ करून नाश्ता वगैरे झाला होता, परतही भांडी वगैरे खूप आहेत आणि एकदा स्वयंपाकाला लागलं ना परत भांडी खूपच होतील. तर म्हटलं स्वयंपाकाला लागायच्या आधी आहे तेवढी भांडी सगळी क्लीन करून घेतो आणि त्याच्यानंतर आरामात मग बाकीचा स्वयंपाक करता येईल. आणि नाश्त्यालाच खूप अशी भांडी होतात, त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे बनवला तर आणखी भांडी होतात. आणि आज नाश्त्याला डोसा वगैरे बनवला होता तर खूप अशी भांडी होती आणि थोडंसं तुपाची किटली वगैरे पण घासायची होती, तर गरम पाणी पण थोडंसं घेऊन आली, जेणेकरून ती तुपाची किटली आहे ना लवकर आपल्याला इझिली साफ करता येईल. एका साईडला कुणाला अभ्यास पण दिला होता, त्याचं मध्ये मध्ये आला होता विचारण्यासाठी, हे काय करायचं मम्मा, ते काय करायचं, आणि मी त्याला थोडं रागवत पण होती, कारण म्हणजे नाही का एकदा दोनदा सांगितलं तरी पण ऐकत नाही, त्यामुळं कधी कधी रागावावं पण लागतं मुलांना, नाहीतर मग सारखं सारखं ते चुकीचं करत असतात.
तर आता त्याला मी थोडंसं समजवलं आणि तो गेला अभ्यास करण्यासाठी. आणि भांडी बघा किती अशी भांडी पडली आहेत. सकाळ सकाळचीच नाश्त्याची जेवढी भांडी, अजून तर स्वयंपाकाचं काही बनवलं पण नव्हतं. तर म्हटलं चला काही नाही, पटदिशीन भांडी वगैरे सगळी क्लीन करून घेतो, त्याच्यानंतर आरामात स्वयंपाक वगैरे बनवत ब राहीन. चला तर मग. आणि त्याच्यानंतर ना भांडी वगैरे पण झाली, कुणाला थोडा अभ्यास वगैरे घेतला. आणि आता इथं मी ना स्वामी समर्थांचं म्हणजे नाव लिहित होते एकशे आठ आठ वेळा, हां एकशे आठ वेळा लिहिलं. कारण माझ्याकडं ना स्वामींचा जप करायला माळ वगैरे नाही, इथं कुठं आता जम्मूमध्ये ह्या गोष्टी मिळणार. आणि गावी गेलो तर ना मला पॉसिबल झालं नाही अक्कलकोटला वगैरे जाऊन माळ वगैरे घेऊन यायचं. तर बघू कधी पण जाईन ना तेव्हा मी म्हणजे घेऊन येणार आहे माळ वगैरे, कारण जप करायला वगैरे बरं पडतं. तर मी म्हटलं चला काही हरकत नाही, जसं आहे तसं आपण करूया. तर आता इथं मी ना एकशे आठ वेळा म्हणजे आपल्या वहीमध्येच त्यांचं नाव लिहिलं होतं. तर म्हटलं कशा नाही कशा तर पद्धतीनं आपण त्यांची सेवा करूया, छान अशी त्यांची आज सेवा करूया. तर आता इथं माझं लिहायचं चाललं होतं आणि कुणाला डिस्टर्ब करत नव्हता, छान असा त्यानं आज मला साथ दिली, गप्प खेळत होता. त्याच्यानंतर थोडा वेळ इथं माझ्यापाशी येऊन पण बसला होता तो. तर आता इथं माझं चाललं होतं लिहायला, मला तरी पण अर्धा तास गेला होता हे सगळं लिहिण्यासाठी.
समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय.
तर आता इथं बघा कुणाला मी सांगितलं मी जय बाप्पाचं नाव लिहितोय, शांत बस, मला दमवू नको. तर बघा किती छान क्यूट असा बसलाय आज. चला तर मग लिहिते मी.
आणि चला तर आता लागूया स्वयंपाकाला. आणि आज स्वामींचा दिवस आहे तर स्वामींच्या आवडीचं काहीतरी बनवूया. असं तर आपण रोज आपल्या आवडीचं करून खातो, तर म्हणलं चला आज स्वामींच्या आवडीचं बनवूया. आणि आज ना मी स्वामींच्या आवडीची खीर बनवणार आहे, भजी बनवणार आहे, त्यांना आवडतात आणि मी असं ऐकलं होतं. आणि हे बघा खिरीला ना हा शेवया आहेत आणि ह्या म्हणजे मँगो फ्लेवरच्या शेवया आहेत, मला गावाकडून सासूबाईंनी दिल्या होत्या येताना. म्हटलं ह्याची खीर वगैरे बनव, खूप छान बनते. मी आल्यापासून बनवली नाही कधी, तर आज चला आज खास दिवस आहे तरी म्हणजे खास काहीतरी झालंच पाहिजे, तर आपण ह्याची आज खीर बनवूया. आणि ह्याच्यामध्ये मँगो फ्लेवर असं टाकलाय, बघूया कशी बनते. आणि मला ना तोंडात थोडीशी उष्णता उठली, त्यामुळे बोलताना थोडा त्रास होते, काही काही उच्चार स्पष्ट होत नाही. चला तर आता लागूया कामाला. एका साईडला भात वगैरे लावला, कणिक मळून झाली आहे. आणि इथं आपले भजी वगैरे बनवायचे आहे, त्यासाठी पीठ भिजवून ठेवले, थोडंसं आमटी वगैरे बनवायचे, त्याचं पण इथं सगळं एडिट केलंय. चला मग आता लागूया कामाला. पहिलं मी शेवाया वगैरे भाजून घेते. हा ठीक आहे, थोड्या वेळानं होते. आणि कारण कुणाला पुरणपोळी खाल्ली ना तर त्याचं पोट दुखतंय, कारण इथं ना गूळ वगैरे म्हणजे सॉरी डाळ वगैरे एवढी चांगली भेटत नाही. गूळ तरी गावाकडलाच होता, पण डाळ वगैरे एवढी चांगली नाही, त्यामुळे होते की काय माहीत. कधी पण पुरणपोळी बनवूया, बनवल्या ना मुलांना त्रासच होते, काय माहीत काय आहे, त्यामुळे जास्त बनवत नाही मी. असं का उठल्यापासून म्हणते मम्मा माझं पोट दुखतंय पोट दुखतंय. चला बघूया, नाहीतर आपल्याला हॉस्पिटलला नेलंच पाहिजे. आणि चला आता शेवया वगैरे भाजून घेते, भात वगैरे लावलाय, बाकी कणिक वगैरे मगाशीच मळल्या, थोडीफार तयारी केली. चला तर मग.
आणि चला पहिलं गोड बनवूनच सुरुवात करूया. पहिलं ना खीरला खिरीला शेवाळ्या वगैरे भाजून घेतो आणि खीर बनवायची आहे तर म्हटलं थोड्याशा शेवाळ्या भाजूनच मग टाकायच्या, खूप छान लागते खीर. आणि आता इथे ह्या कढईमध्ये ना थोड्याशा शेवाळ्या वगैरे भाजून घेते आणि जे इंडक्शनची शेगडी आहे ना त्याच्यावरती मी दूध वगैरे गरम करायला ठेवलं होतं. शेवाळ्या भाजल्या ना आपण त्याच्यामध्ये नेऊन टाकायच्या, तोपर्यंत दूध पण उकळेल आपलं. आणि एका साईडला कढईमध्ये छान अशा शेवाळ्या वगैरे पण भाजून घेतो. आता शेवाळ्या वगैरे आपल्या छान भाजल्या, त्याच्यानंतर मला ह्याच्यामध्ये भजी वगैरे बनवायची होती तर लगेच त्याच्या कढईमध्ये तेल वगैरे पण घेतलं आणि आपलं तेल वगैरे गरम होतंय तोपर्यंत खिरीची पण तयारी होईल. चला तर आता इथं भज्याचं पीठ वगैरे पण मी म्हणजे बनवून ठेवलं होतं. थोडंसं पीठ भिजलं की नाही मग कोणतीही गोष्ट असू दे, पिठा भिजलं ना थोडं छान बनतं. तर आता इथं भजी वगैरे आता बनवायला घेते, तेल कडलं होतं तर लगेच आता भजी बनवून घेते. चला तर मग आता लागते कामाला पटपट. आणि आता भजी वगैरे खीर वगैरे बनवून झाली होती तर आता चपात्या वगैरे बनवून घेऊया. चला म्हटलं चपात्याच राहिल्या होत्या, पीठ आपलं छान भिजलं आहे चपातीचं, तर आता पटपट चपात्या वगैरे बनवून घेतो. आणि बघा किती भक्तिभावाने, किती प्रेमाने, म्हणजे किती आदराने आम्ही हे सगळं स्वामींचं करत होतो. आणि माहीत नाही अशी म्हणजे कसं काय असं वारं आलं आणि असं मूर्तीला आपल्या हे झालं. तर चला काही नाही, आता सारखं सारखं आठवून त्रास करून घेण्यापेक्षा थोडंसं विसरायलाच पाहिजे. आणि एका ताईंचा ना मला कॉल आला होता, त्यांनी मला समजून सांगितलं की असं काही नाही की अशुभ घडेल, असं काही नाही, काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही परत स्वामींची मूर्ती स्थापित करू शकता. आणि जी आहे ना मूर्ती तिला पाण्यामध्ये दहीभाताचा निवद आणि खडीसाखरेचा निवद हे करून तुम्ही ती मूर्ती पाण्यामध्ये सोडा आणि म्हणजे जास्त टेन्शन नका घेऊ. आणि मला त्या सांगत होत्या ना, खूप छान वाटलं आणि मी खूप म्हणजे मनानं सगळं ऐकून घेतलं आहे एकदम. चला काही नाही. आणि जास्त म्हणजे आठवलं ना जास्त त्रास होतोय, आपल्या आपल्या हातातून होते थोडं, आपण चांगल्या प्रकारे सगळ्या गोष्टी केल्या, पण माहीत नाही आता वारं एवढं असेल तर निसर्गाच्या पुढं काही चालतच नाही म्हणतात, ते बरोबर आहे. वारं एवढं आलं त्याच्यामुळं झालं असेल. आणि चला तर आता जास्त सगळ्या गोष्टी आठवून त्रास करण्यापेक्षा थोडंसं विसर विसरायलाच पाहिजे आहे. चला आता आपलं छान स्वयंपाक वगैरे बनला आहे. तर बघा इथं सगळं आपल्या स्वामींचं प्रसादाचं रेडी झालं होतं. चला तर मग आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि स्वामी प्र स्वामी प्रकट दिवस आम्ही अशा प्रकारे साजरा केला होता. तुम्हाला आवडला असता तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम द्या, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. चला तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. Okay bye, जय महाराष्ट्र.